आणि मेंढापुरातील महिलांनी मला आवर्जून सांगितलं की साजन दादा गातात सुंदर, पण माणसाला चटका लावून जाण्याचं जर शिकलं पाहिजे तर साजन दादाकडून शिकलं पाहिजे. एकाच गाण्यामध्ये तीन तासाचा कार्यक्रम करावा, निघून जा.
बापू काका, हे ढोलकीच माईक बंद करा. त्या त्या ढोलकीच माईक बंद करा.
म्हणून हे वाढदिवसाचं गाणं या ठिकाणी थांबवते आणि सुंदर असं अवघ्या महाराष्ट्राला ज्या गाण्याने वेड लावलं तीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं तुम्ही सादर करावा ही माझी फरमाईश आहे. जोरदार टाळ्या महिला मंडळ मेंढापूरच्या.
बाबासाहेबाचं गाणं म्हणलं कुठलंही गाणं बंद करावं लागतं.
आणि हा म्हणून जे गायचं आपण ते शेवट करणार आहोत.
आणि म्हणून
फक्त आपण या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आणि राजा शिवछत्रपती यांचे गाणे गाऊन आणि.